शेतकरी कर्जमाफीवरून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री बच्चू कडू यांनी महायुती सरकारवर निशाणा साधला. एका महिन्यात एक हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, मग आता योग्य वेळ कधी येईल? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की योग्य वेळ आली की कर्जमाफी करू, पण आता हीच योग्य वेळ आहे. येणाऱ्या अधिवेशनात तुम्ही कर्जमाफी केली पाहिजे, असे बच्चू कडू यांनी स्पष्ट केले. बच्चू कडू यांनी म्हटले की आमच्या मागण्यांपुढे सरकार झुकलं आहे. आधी अजित पवार म्हणत होते की आम्ही कर्जमाफीचं कधी म्हटलं नव्हतं, पण आता ते कर्जमाफीसाठी बोलत आहे. हे आमचं यश आहे. फडणवीस म्हणत आहेत की योग्य वेळ आली की कर्जमाफी करू, पण आता हीच योग्य वेळ आहे. येणाऱ्या अधिवेशनात तुम्ही कर्जमाफी केली पाहिजे, ही ती योग्य वेळ आहे, असे बच्चू कडू यांनी म्हटले. शेतकऱ्यांनी आत्महत्यापासून मुक्त व्हावं यासाठी पदयात्रा काढतो आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्येचा विचार सोडून लढण्याचा विचार करावा. दोन ऑक्टोबरचं आंदोलन अधिक मजबूत करण्यासाठी सातबारा कोरा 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 ही पदयात्रा काढणार आहे. गांधी विचाराच्या माध्यमातूनच ही पदयात्रा काढली जाणार आहे. स्वतंत्र भारताचे पहिले कृषिमंत्री पंजाबराव देशमुख यांच्या पापड गावातून ही पदयात्रा पाच जुलैपासून काढणार असल्याचे बच्चू कडू यांनी सांगितले. पहिल्या शेतकरी आत्महत्या केलेल्या गावात ही पदयात्रा जाईल. या यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद, संवेदना नसलेल्या सरकारला जागे करण्याचा प्रयत्न असेल. कर्जमाफीसह इतर मुद्दे याबाबत सरकारला विसर पडू नये यासाठी ही पदयात्रा असेल, असे बच्चू कडू यांनी सांगितले. पाच ते नऊ ऑगस्ट दरम्यान सिंदूर यात्रा देखील काढण्यात येणार आहे. आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिलांना घेऊन रामायणाचे, संविधानाचे, रामटेक ते दीक्षाभूमी तक अशी ही एक यात्रा काढली जाईल, असे बच्चू कडू यांनी सांगितले. नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा दिवस आहे. या दिवशी सरकारचा कोणी प्रतिनिधी आम्हाला भेटला तर त्याच्या हाताला राखी बांधणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पोस्टरला देखील राखी बांधणार असल्याचे बच्चू कडू यांनी सांगितले. साडेतीन लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत. आता लाडक्या बहिणीचं कुंकू पुसलं जाणार नाही याची जबाबदारी सरकारने घ्यायला हवी. महिन्याला एक हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्यामुळे कर्जमाफीची योग्य वेळ कधी येणार, असा बच्चू कडू यांनी पुन्हा सवाल केला आहे.